पाचोरा दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पाचोरा पोलीस स्टेशन येथे पोलीस उपविभागीय अधिकारी धनंजय येरुडे यांच्या अध्यक्षतेखाली शांतता कमिटीची बैठक आज संपन्न झाली. या बैठकीत शहरात शांतता व सुव्यवस्था कायम राखण्यासाठी चर्चा करण्यात आली. याबाबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणूक काढणाऱ्या काही मंडळांकडून समस्या प्रशासनाला मांडण्यात आल्या असून त्या प्रशासनाने देखील जाणून घेतल्या आहेत व प्रशासनाच्या वतीने देखील योग्य त्या सूचना व मार्गदर्शन संबंधित विभागांना मिरवणूक संदर्भात देण्यात आले आहेत. बैठकीला पाचोरा शहरातील तमाम भीमसैनिक तसेच समाजातील कार्यकर्ते त्यांच्याबरोबरच उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय येरुडे, पोलीस निरीक्षक अशोक पवार, बांधकाम विभागाचे अभियंता डी एम पाटील, महावितरणाचे हेलोडे साहेब, पाचोरा नगरपालिकेचे मुख्याधिकारी मंगेश देवरे यांच्यासह पाचोरा शहरातील सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. उत्सव साजरा करताना कायदा व सुव्यवस्थेचे पालन करण्याचे आवाहन यावेळी अधिकाऱ्यांनी दिले. तसेच नागरिकांना परस्परांमध्ये सहकार्य उत्सव शांतता साजरा करण्यासाठी योगदान द्यावे असेही सांगण्यात आले. अतिशय खेळीमेळीने वातावरण शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली असून.